सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचे उपवास कसे करायचे याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर यामध्ये हा उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, उपवासाला काय काय खायचं, उपवास सोडताना कोणते पदार्थ खायचे किंवा कोणते पदार्थ उपवासाला खाऊ नयेत. जर तुम्ही सुद्धा या नियमांचं पालन केलं तर तुम्हाला सुद्धा या उपवासाचं संपूर्ण फळ मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. ज्या पद्धतीने श्रावण महिना हा भगवान शंकराला समर्पित आहे, म्हणजेच आपण त्या महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर किंवा सोमवारी विशेष करून भगवान शिवशंकरांची आराधना करत असतो, तर अगदी त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते. तर हे मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत आपण सुख, समृद्धी, शांती, समाधान, ऐश्वर मिळावं, त्याचबरोबर श्री महालक्ष्मीची आपल्यावर सदैव कृपा राहावी म्हणून हे व्रत केलं जातं. अनेक सुवासिनी स्त्रिया हे गुरुवारचं व्रत करत असतात, पण हे व्रत कोणीही करू शकतं. कोणतीही सवाष्ण स्त्री, पुरुष, कुमारिका हे व्रत करू शकतात. व्रत करणाऱ्याने सकाळी लवकर उठून स्नान करून शरीराने व मनाने निर्मळ होऊन पूजाविधी करायचा असतो. तर यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकूण 4 गुरुवार आलेले आहेत आणि चारही गुरुवारी आपल्याला उपवास करायचा आहे. शेवटच्या गुरुवारी आपण व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर हा गुरुवारचा उपवास घरातील सगळ्यांनी करायचा का? तर असं काही नाही. जे लोक व्रत करणार आहेत त्यांनी शक्यतो उपवास करावा किंवा इतर कोणाचीही घरातील व्यक्तीची उपवास करायची इच्छा असेल तर त्यांनी देखील केला तरीही चालेल किंवा घरातील कोणीही एका व्यक्तीने केला तरीही चालतो. हा उपवास दिवसभर करायचा असतो आणि सायंकाळी सोडायचा असतो. म्हणजे सकाळपासून आपल्याला उपवास करायचा आहे आणि सूर्यास्तानंतर देवीची पूजा आणि आरती, देवीला नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यानंतर मग तुम्ही हा उपवास सोडू शकता. हा गुरुवारचा उपवास निर्जळी वगैरे करण्याची काहीही गरज नाही. अनेक जण म्हणतात की या उपवासाला फक्त फळे, दूध हेच तुम्ही घेऊ शकता, पण खरंच जर तुम्हाला फळे आणि दुधावर संपूर्ण दिवस निघणार असेल तरच तुम्ही अवश्य असा उपवास करा. शेवटी ज्याची त्याची श्रद्धा आहे, पण शक्यतो कोणीही सांगतोय म्हणून आपण हा उपवास अतिशय कडक असा करू नका. आपल्याला खरं तर भूक लागलेली आहे आणि तसंच दिवसभर बसायचं तर तसा उपवास करण्याला खरं तर काहीही अर्थ नाही. शेवटी भाव महत्त्वाचा असतो. आपण ही पूजा किती श्रद्धेने, किती मनापासून करतोय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे.
त्यातल्या त्यात या महिन्यामध्ये बघा थंडीचे दिवस असतात, त्यामुळे आपल्याला खरं तर जास्त भूक लागते, तेव्हा आपण तसंच बसण्यापेक्षा फराळसुद्धा करू शकतो. म्हणजे उपवासाच्या दिवशी तुम्ही सकाळी फळं, दूध घेऊ शकता आणि दुपारच्या दरम्यान मग तुम्ही साबुदाण्याची खिचडीसुद्धा खाल्ली तरीही चालेल. या उपवासाला आमच्या इकडे साबुदाण्याची खिचडी खाल्ली जाते. आम्ही सुद्धा फक्त फळं आणि दुधावर हा उपवास करत नाहीत. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही नक्कीच करा किंवा मग तुम्ही साबुदाण्याची खिचडी खाल्ली तरीही चालेल. किंवा मग तुम्हाला पोटभरीचं खायचं नसेल तर त्यांनी राजगिरा लाडू, फळं, उकडलेली रताळे, खजूर, सुकामेवा असे पदार्थ खाल्ले तरीही चालतील. हा उपवास आपण शरीराने करत असतो. खरं तर लक्षात ठेवा, ज्या दिवशी आपण कोणतेही व्रत करत असतो त्या दिवशी खरं तर आपण मनाने निर्मळ असणं जास्त गरजेचं आहे. म्हणजेच या दिवशी आपण कोणाबद्दलही वाईट बोलू नये, आपल्या मनात कोणाबद्दलही वाईट विचार येऊ देऊ नयेत, घरात वादविवाद करू नयेत, भांडणतंटे करू नयेत, शिव्याशाप देऊ नयेत. उलट या दिवशी आपलं आचरण शुद्ध, चांगलं, निर्मळ असणं गरजेचं आहे. तेव्हा आपला उपवास खऱ्या अर्थाने सफल ठरेल. तर हे झालं उपवासाला काय काय खायचं आणि काय काय करायचं. त्यानंतर आता आपण पाहूया उपवास कधी सोडायचा आणि कसा सोडायचा. काही जण पूजा सकाळी मांडतात, काही जण सायंकाळी मांडतात. हा ज्यांच्या त्यांच्या सवडीनुसारचा प्रश्न आहे. पण शक्य झालं तर ही पूजा सकाळी लवकरात लवकर मांडावी आणि काही जणांना काही कारणास्तव शक्य नसेल तर त्यांनी सायंकाळी जरीही पूजा मांडली तरीही काही हरकत नाही. कारण तिन्ही सांजेला सुद्धा लक्ष्मी येण्याची वेळ असते, तर ती वेळ सुद्धा उत्तम आहे. तर सायंकाळ झाल्यानंतर, सूर्यास्त झाल्यानंतर पुन्हा आपण देवीजवळ दिवा लावायचा आहे, अगरबत्ती ओवाळायची आहे, लक्ष्मीची पूजा करायची आहे, आरती करायची आहे आणि त्यानंतर आपण देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये सात्विकच जेवण बनवायचं आहे. लक्षात ठेवा, या दिवशी आपल्याला चुकूनही मांसाहार करायचा नाही. शक्य झालं तर हा संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपल्या घरामध्ये मांसाहार करू नका किंवा खाऊ नका. अंडी, मटण, मासे असे हे संपूर्ण आपल्याला या महिन्यामध्ये वर्ज्य करायचं आहे. आणि ज्यांना शक्यच नसेल तर त्यांनी गुरुवार सोडून इतर दिवशी मांसाहार करू शकता, पण बुधवारी सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्योदयापर्यंत याचं सेवन मात्र करू नका. कारण ज्यांना महिनाभर पाळणं शक्यच होत नसेल त्यांनी बुधवार दुपारपासून शुक्रवारी आपली उत्तर पूजा होईपर्यंत तरी मांसाहार करू नका. अनेक जण या संपूर्ण महिन्यामध्ये कांदा लसूण सुद्धा वर्ज्य करतात. तर ज्यांच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. शक्यतो नैवेद्यामध्ये कांदा लसूणचा वापर केला जात नाही, पण कांदा लसूण महिनाभर नाही पाळला तरी चालेल. मात्र गुरुवारी आपण जो रात्री देवीला नैवेद्य दाखवण्यासाठी स्वयंपाक बनवतो, जे आपण सात्विक जेवण बनवतो, शक्यतो त्यामध्ये कांदा लसूणचा वापर करू नका. कारण सात्विक भोजनाचा आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आणि तोच खाऊन आपल्याला हा उपवास सोडायचा आहे.
सूर्यास्तानंतर देवीची पूजा आरती झाल्यानंतर आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. शक्यतो या नैवेद्यामध्ये सात्विक जेवण असावं, म्हणजेच वरण भात, पोळी भाजी, त्याचबरोबर एखादा गोडाचा पदार्थ आपण या नैवेद्यामध्ये दाखवणार आहोत. त्यामुळे एखादा गोडाचा पदार्थ असावा. त्यातल्या त्यात शक्य झालं तर एखादी खीर बनवा, कारण लक्ष्मी मातेला खीर अतिशय प्रिय आहे. त्यामध्ये मग तुम्ही शेवयाची खीर, रव्याची खीर किंवा तांदळाची खीर तुम्हाला जशी आवडते तर ती खीर तुम्ही बनवली तरीही चालेल. किंवा काही कारणास्तव ज्यांना बनवायला जमणार नाही तर त्यांनी दूध साखर ठेवलं तरीही चालेल. म्हणजेच वरण भात, पोळी भाजी, एखादा गोडाचा पदार्थ, त्याचसोबत तुम्ही अजून काही बनवू शकता, भजी, पापड, एखादी वडी म्हणजेच कोथिंबीर वडी, अळू वडी, तुम्हाला जसे पदार्थ बनवायचे असतील तेवढे बनवू शकता. आणि त्याचा नैवेद्य आपल्याला देवीला रात्री दाखवायचा आहे आणि त्यानंतर हे जेवण करूनच आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. म्हणजे आपण उपवास सोडताना कोणतेही तामसिक पदार्थाचे सेवन न करता असा सात्विक आहार घेऊनच उपवास सोडला तर या व्रताचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. शक्य झालं तर या जेवणामध्ये तुम्ही कडधान्य बनवू नका, म्हणजे चालत नाही असं नाही, पण कडधान्य पचायला जड असतात आणि रात्रीच्या वेळी ती जास्त खाल्ली जात नाहीत, कारण दिवसभर आपला उपवास असतो, त्यामुळे रिकाम्या पोटी असे जड पदार्थ खाणं आपल्या शरीराला चांगलं नाही. त्यामुळे तुम्ही आपलं साधं जेवण बनवा. तसेच एखाद्या स्त्रीला एखाद्या गुरुवारी अडचण आली तर त्यांनी उपवास मात्र स्वतः करावा आणि पूजा आरती ही दुसऱ्याकडून कोणाकडून तुम्ही करून घेतली तरीही चालेल. मात्र व्रत करणाऱ्यांनी मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणं आवश्यक आहे.
तर या दिवशी आपल्या घरातील वातावरण आनंदी, मंगलमय, प्रसन्न ठेवावं. कोणालाही अपशब्द बोलू नये, घरामध्ये वादविवाद करू नयेत. आणि जसं आपण श्रावण महिना पाळतो तर अगदी त्याचप्रमाणे आपल्याला या दिवसांमध्ये तर या महिनाभरामध्ये घरात मांसाहार बनवणे पूर्णपणे टाळायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा या व्रतादरम्यान योग्य त्या नियमांचं पालन केलं तर तुम्ही केलेल्या व्रताचं नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. जरी तुम्हाला महिनाभर पूर्णपणे मांसाहार टाळणं शक्य नसेल तर मग कमीत कमी गुरुवारच्या व्रताच्या दिवशी तरी तुम्ही मांसाहार बनवणे किंवा खाणेसुद्धा तुम्ही पूर्णपणे या दिवशी टाळायचं आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण प्रत्येक गुरुवारी पूजा मांडतो, उपवास करतो. तर मग या गुरुवारच्या दिवशी केस धुवावे का, डोकं धुतलं तर चालेल का, घरातील फरशी पुसली तर चालेल का? तर आपल्या आयुष्यात सुख, शांती, समाधान, धनसंपत्ती मिळवण्यासाठी तसेच श्री महालक्ष्मीचा आशीर्वाद आपल्या घरावरती कायम राहण्यासाठी आपण हे सर्व व्रतवैकल्य करत असतो. गुरुवारचा दिवस माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सेवा करण्याचा खूप महत्त्वाचा दिवस आहे. भगवान विष्णूंना किंवा गुरूंना प्रसन्न करायचं असेल तर गुरुवार हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. विवाहित स्त्रिया गुरुवारच्या दिवशी केस धुवत नाहीत तर त्यामागे सुद्धा काहीतरी कारण आहेत, त्यामुळे विवाहित स्त्रिया गुरुवारच्या दिवशी केस धुवत नाहीत. तर आपला गुरुग्रह मजबूत राहावा यासाठी आपण या नियमांचं पालन करत असतो. कारण जर आपण ग्रह राहू केतू बघितलं तर गुरुवारच्या दिवशी केस धुवू नयेत, त्याचं कारण की आपला गुरु कमजोर होतो आणि आपला गुरु मजबूत राहावा, कमजोर होऊ नये.
तर मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी या व्रताची मांडणी करायची आहे, पूजा करायची आहे. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्याला सर्वात प्रथम आपलं अंगण घर स्वच्छ झाडून घ्यायचं आहे. तर गुरुवारच्या दिवशी फरशी पुसू नये असं म्हटलं जातं, तर त्याऐवजी तुम्ही आदल्या दिवशी म्हणजेच बुधवारी दुपारी फरशी पुसू शकता आणि गुरुवारच्या दिवशी मात्र जिथे पूजा मांडायची आहे तिथली जागा तेवढी स्वच्छ करून त्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडायची आहे. तर ही पूजा करताना आपण शरीराने आणि मनाने सुद्धा स्वच्छ असणं गरजेचं आहे. तर या दिवशी स्नान झाल्यानंतर आपण स्वच्छ कपडे परिधान करून मगच ही पूजा मांडायची आहे. त्यानंतर आपलं आचरणसुद्धा या दिवशी चांगलं असावं. कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं एकमेकांशी वादविवाद, शिव्याशाप न देता सर्व सदस्यांनी प्रसन्न वृत्ती ठेवावी, प्रेमानं व गुण्यागोविंदानं वागावं. तसेच ही पूजा करताना किंवा कथा वाचताना ऐकताना आपण शांतचित्ताने प्रसन्न मनाने ही पूजा करावी, ही कथा ऐकावी. तसेच आपलं मन ही कथा ऐकताना वाचताना आनंदी असावं. महालक्ष्मी देवीची स्थापना कशी करावी? महालक्ष्मी देवीची स्थापना करताना देवीचं मुख पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावं. देवीची स्थापना करण्यापूर्वी पूजेची जागा स्वच्छ करून घ्यावी. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची असेल तर त्या जागी चौरंग किंवा पाट मांडावा. जमिनीवर देवीची स्थापना करू नये. आपल्या कुटुंबाला सुखसमृद्धी, धनधान्य मिळावं, कुटुंबातील सदस्यांना चांगलं आरोग्य मिळावं या हेतूनं सुवासिनी महिला हे व्रत करतात. म्हणून न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात सुखसमृद्धी, सुखशांती, आनंद येतो आणि त्या घरावर देवी लक्ष्मीचा वरदहस्त कायम राहतो. मार्गशीर्ष गुरुवार व्रत करणाऱ्यांनी अवश्य हे जे काही मी आता नियम सांगितले तर ते नियम अवश्य पाळावेत, ज्यामुळे या व्रताचं पावित्र्य राखून सदैव सुखी समाधानी जीवन जगण्यास नक्कीच मदत होईल. या व्रताचे महात्म्य असं आहे की जे कोणी महालक्ष्मीचे हे व्रत श्रद्धेनं आणि मनोभावनेनं करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमंती आल्यावर सुद्धा उतू नये, नित्यनेमाने देवीची महालक्ष्मीचं हे व्रत करावं, देवीचं मननचिंतन करावं, म्हणजे देवी सदैव आपल्या पाठीशी उभी राहील आणि आपल्या मनोकामनासुद्धा पूर्ण करेल. कुटुंबात धनधान्य आणि लक्ष्मीची कायम भरभराट राहावी यासाठी ही पूजा केली जाते. अनेक घरामध्ये वर्षानुवर्ष महिला हे मार्गशीर्ष महिन्याचं व्रत करतात. श्री महालक्ष्मीची अपार कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात सदैव वास करावा, पैसा, शांती, समाधान घरामध्ये नांदावं म्हणून श्री महालक्ष्मीचं व्रत करतात. तर तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मी व्रताची कहाणी वाचत असाल आणि हे व्रत तुम्ही सुद्धा करत असाल तर आवर्जून या नियमांचं पालन करून निश्चितच तुम्ही इच्छित फलप्राप्ती करू शकता. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.